सर्व शेतकरी मित्रांचे बळीराजा स्पेशलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रात पाच एकरापेक्षा कमी क्षेत्र असलेले असंख्य शेतकरी आहेत. शेतीमध्ये मशागतीसाठी तसेच पीक लागवडीनंतर आंतरमशागतीसाठी सर्वात फायदेशीर म्हणजे पावर विडर. मित्रांनो, पावर विडर खरेदीसाठी महाराष्ट्रातील हजारो समाधानी शेतकऱ्यांची पहिली पसंत म्हणजे ॲग्रीनिर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा ही कंपनी. ॲग्रीनिर या कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात पॉवर विडरची होम डिलिव्हरी शेतकऱ्यांना अगदी मोफत मिळते. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या पन्नास टक्के सबसिडीचा लाभ शेतकऱ्यांना कसा मिळतो आणि ॲग्रीनिर पावर विडर शेतकऱ्यांचा कसा फायद्याचा आहे याची अधिक माहिती आपण घेत आहोत श्री प्रणव जाधव सरांकडून. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
जाधव सर नमस्कार.
नमस्ते सर, नमस्ते
तर तुम्ही आता बसलेले हे जे काय म, यंत्र आहे, ही काय टेक्नॉलॉजी आहे, तर ही नवीन टेक्नॉलॉजी काय आणलेली आहे आपण?
सर. महाराष्ट्रातले आपले खूप सारे शेतकरी आहेत. तर शेतकरी मग काय म्हणत होते की सर मशीन आम्ही चालवतोय, आता मशीन चालवताना आता आम्हाला जरा बसून किंवा एक नवीन अशी काहीतरी अटॅचमेंट बनवा, त्या अटॅचमेंटमध्ये आपण बसून चालू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण एक जुगाड टाईप बनवलेले आहेत हे दोन अटॅचमेंट. ही पहिली अटॅचमेंट आहे, ह्याला आपण जी टू व्हीलरची, त्या टू व्हीलर मध्ये टाईप मध्ये मशीनवर बसून तुम्ही आपलं मशीन पाठीमागे रोटर, पाठीमागे जे अटॅचमेंट आहे ते अटॅचमेंट तुम्ही लावू शकता. मित्रांनो, ह्या ज्या अटॅचमेंट आपण ज्या युज करणार आहोत ह्या पाठीमागं, जसं की तुमची आता कुठली फळबाग असेल, फळबागेला आम्ही हे अटॅचमेंट तुम्हाला रेकमेंडेड करताय. परत कापूस असेल, कापसासाठी पण आम्ही तुम्हाला ही अटॅचमेंट रेकमेंडेड करताय. किंवा आपण मोकळ्या मोकळ्या जेव्हा मोकळं शेत असतं त्या मोकळ्या शेतामध्ये आपण रोटर करतो, त्या रोटरसाठी सुद्धा हे अटॅचमेंट आपण रेकमेंडेड करतो आहोत सर. त्याच्यानंतर आपण एक दुसरं एक फोर व्हील मध्ये एक नवीन अटॅचमेंट डिझाईन केले. ही स्पेशली कोकणातले शेतकरी, ज्या शेतकरी आपले भाताची शेती असते, चिकलणी करतात, त्या शेतकऱ्यांसाठी सर आपण हे अटॅचमेंट रेकमेंडेड केले. ह्या अटॅचमेंटचा सर फायदा काय होतो, पाठीमागे आपण ह्याला पडलरची अटॅचमेंट जोडतो. पडलर अटॅचमेंट पाठीमागे जोडायची आणि पुढे आपण मशीनवरती ना मशीनवरती आपण असं बसू शकतो. बसून आपण आरामात पडलिंग जी चिकलणी जी असते ती चिकलणी आपण ह्या पद्धतीने मशीनवरती आपण आरामात करू शकतो. ह्याने करून शेतकरी मित्रांनो, जो तुमचा जो त्रास आहे तो त्रास खूप कमी झालेला आहे. आणि वयस्कर शेतकरी जे आहेत का ना सर, ते आपले शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना ह्या अटॅचमेंट असल्यामुळे शेती करण्याची आवड आणखी लोकांची वाढत चाललेली आहे. त्यासाठी सर आपण ह्या दोन नवीन अटॅचमेंट बनवलेले आहेत. आणि सर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या दोन अटॅचमेंटची प्राइस खूप आम्ही कमी ठेवलेली आहे. ही फक्त अटॅचमेंट पंधरा हजार रुपये मध्ये ठेवलेली आहे आणि ही अटॅचमेंट आपण सोळा हजार पाचशे मध्ये ह्या अशा दोन अटॅचमेंट शेतकऱ्यांसाठी ठेवलेल्या आहेत. ह्या अटॅचमेंट मित्रांनो, महाराष्ट्रातलं कोणताही मशीन असू द्या, कोणताही पावर विडर असू द्या, त्या सर्व पॉवर विडरला तुम्ही ह्या दोन अटॅचमेंट एकदम आरामात तुम्ही युज करू शकता. त्याच्यासाठी फक्त आणि युज करण्यासाठी फिटिंगचे व्हिडिओ आहेत, हे कंपनी तुम्हाला डायरेक्ट प्रोव्हाइड करत आहे.
जाधव सर, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत पॉवर विडरसाठी शेतकऱ्यांना जी सबसिडी मिळते, तर त्या सबसिडीमधून शेतकऱ्यांना जर पावर विडर खरेदी करायचा असेल तर तो कोणता आणि कशा पद्धतीने खरेदी करता येतो?
सर, सर्वप्रथम महाराष्ट्र सरकार, आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे, हे महाराष्ट्र सरकार पॉवर विडरसाठी पन्नास टक्के अनुदान हे प्रोव्हाइड करत आहे. मी तुम्हाला अनुदानाची सर प्रोसेस शेतकऱ्यांसाठी शॉर्टमध्ये सांगतो. तुम्हाला अनुदान करण्यासाठी महाडीबीटी म्हणून एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन लॉग इन करायचे. तिथं शेतकरी योजना, शेतकरी योजनामध्ये तुम्ही गेला, त्याच्यानंतर तुम्हाला ना पॉवर विडरचा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म तुम्ही ज्या दिवशी भरता तिथून जो बऱ्यापैकी एक तीन महिन्याचा टाइम पिरियड जातो. त्या तीन महिन्याच्या टाइम पिरियडमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आतापर्यंतचा अनुभव आमचा असा आहे की तीन महिन्यात लोकांना लॉटरी लागते. काही लोकांना पंधरा दिवसात पण लागते, काहींना दोन अडीच, पण एक तीन महिन्याच्या सरासरी टाइम मध्ये लोकांना लॉटरी लागते. तुम्हाला लॉटरी लागली त्याच्यानंतर तुम्ही कंपनीकडून कंपनीचा टेस्ट रिपोर्ट असतो, कोटेशन आणि तुमचा सात बारा खाते उतारा, बँक पासबुक, ही चार डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागतात. हे तुम्ही डॉक्युमेंट शेतकरी मित्रांनो तुम्ही अपलोड केली, अपलोड केल्यानंतर तुम्हाला जे तुमचं जे लोकल म्हणजे तालुका कृषी ऑफिस जे असतं तिथून तुम्हाला सहमतीपत्र मिळतं. सहमतीपत्राचा अर्थ असा होतो की तुम्हाला एक टाइम पिरियड दिला जातो. त्या टाइम पिरियडमध्ये तुम्ही जे कोटेशनचे जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्या डॉक्युमेंटचं तुम्हाला मशीन परचेस करावं लागतं. परचेस तुम्ही केलं, परचेस केल्यानंतर कंपनीनं तुम्हाला जे दिलेलं बिल आहे ते बिल तुम्हाला अपलोड करावं लागतं. अपलोड त्याच्यात ते अपलोड करताना तुम्हाला कंपनीचा टेस्ट रिपोर्ट, बिलाच्या पावत्या, डिलिव्हरी चलन असे पाच सहा डॉक्युमेंट आहेत, हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागतात. तुम्ही डॉक्युमेंट सगळे मित्रांनो तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केली, त्याच्यानंतर एक चार ते पाच दिवसामध्ये कृषी सहाय्यक तुमच्या घरी येतात, त्याला मोकार तपासणी म्हणतात. तुम्ही जे मशीन अपलोड घेतलेलं आहे ते मशीन आणि तुम्ही घेतलेलं मशीन हे ते चेक करतात. ते मशीन एक असेल, त्याच्यानंतर तुम्हाला एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला सबसिडी तुमच्या अकाउंटवरती येऊन जाते. ही अशी प्रोसेस आहे. मित्रांनो, तुम्हाला ॲग्रीनियरचं कोणतंही प्रोडक्ट घ्यायचं असेल, ही कंप्लीट प्रोसेस शेतकऱ्यांना आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून देतो. सर, मेन प्रॉब्लेम काय येतो, आपल्याकडच्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी तेवढं नॉलेज नसतं की बाबा लॉग इन केल्यानंतर त्यातला कुठला ऑप्शन चूज करायचा, काय करायचं, कारण की पावर टिलर आणि पावर विडर ह्या दोन वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत शेतकरी मित्रांनो. तर आपलं जे मशीन आहे, हे जे स्मॉल इक्विपमेंट जे आहेत ते सगळे पॉवर विडरच्या अंतर्गत येतात. त्या पॉवर विडरमध्ये पाच बीएचपी पेक्षा जास्त पाच बीएचपी पेक्षा जास्त तुम्ही ऑप्शन चूज करून ह्यातलं तुम्ही मशीन तुम्ही घेऊ शकता. तर त्यासाठी ही प्रोसेस जी आहे ही प्रोसेस तुम्हाला कंप्लीट कंपनी करून देत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे ही पूर्ण परिपूर्णपणे फ्रीमध्ये आहे. आम्ही एकही रुपये त्याच्यावर तुम्हाला चार्ज करत नाही.
जाधव सर, आज महाराष्ट्रात जर पाहिलं तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना पाच एकर तर काही शेतकऱ्यांना दहा एकर तर काहींना अगदी अर्धा एकर शेती आहे आणि शेतीमध्ये पिकं लागवड करत असताना लागवडीपूर्वीची मशागत आणि लागवडीनंतरची आंतरमशागत अशा अनेक कामांसाठी शेतकऱ्याला खूप अडचणीचा सामना करावा लागतो. तर त्याला त्याच्या आंतरमशागतीसाठी आणि शेतीच्या मशागतीसाठी कोणत्या प्रकारचा पावर विडर त्यासाठी उपयुक्त आहे?
शेतकरी मित्रांनो, हे जे आपलं मॉडेल आहे ह्या मॉडेलसाठी आपण नवीन एच टी व्ही पंप जोडलेला आहे. ह्या एच टी व्ही पंपाचा फायदा जे फळबागवाले शेतकरी आहेत, हॉर्टिकल्चर क्रॉपवाले शेतकरी आहेत, त्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होऊ शकतो. ह्याच्या पाठीमागे आपण एक ट्रॉलीची अटॅचमेंट जोडतो, त्या ट्रॉलीमध्ये शंभर किंवा दोनशे लिटरचा बॅलर ठेवतो. बॅलर ठेवून शेतकरी मित्रांनो तुम्ही मशीन चालवत फवारणी तुम्ही एकदम इझिली ह्या मशीन सोबत करू शकता.
मित्रांनो, आपलं महाराष्ट्रातलं हे टॉप सेलिंग मॉडेल आहे ॲग्रीनिरचं. हे मॉडेल आपण सात एच पीचं पेट्रोल इंजिन जोडलेलं आहे. ह्याला गिअर बॉक्स जो आहे त्याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर ह्याला दिलेले आहेत. गिअर बॉक्स जो आहे कम्प्लिटली क्राऊन पिनियन मध्ये डिझाईन केलेला आहे. इंजिन आणि गिअर बॉक्सला कम्प्लीट एका वर्षाची परिपूर्ण गॅरंटी आहे. गॅरंटीमध्ये एका वर्षात काही जरी झालं तर इंजिनला आपण इंजिन रिप्लेस करून देणार, गिअर बॉक्सला गिअर बॉक्स रिप्लेस करून देणार आहे. मित्रांनो, मशीन चालवायला एकदम इझी आहे. ह्याला इथं आपण फॉर इथं आपण गिअर सिस्टीम अप्पर साईडला दिलेलं आहे आणि मशीन एक सेन्सर क्लच आहे. हा क्लच चालवताना तुमच्या हातातून जर सुटला तर मशीन हे जागेवर थांबलं जातं. टायरची जी साईज आहे याला चार आठची टायरची साईज जोडलेली आहे. मित्रांनो, आपण खालती इथं इंजिनला एक प्रोटेक्शनसाठी एक प्लेट दिलेली आहे. ह्या प्लेटचा फायदा काय होतो, आपल्या महाराष्ट्रातली जी जमीन आहे बऱ्यापैकी कठीण जमीन येते, तर काही काही लोकांची मुरमाड जमीन असते. जेव्हा रोटर चालतो, रोटर चालल्यानंतर त्यात दगड जो असतो ना तो दगड उडून उडून इंजिनला लागण्याचा जास्त चान्स असतो. त्यासाठी आपण इथे एक प्रोटेक्शनला आपण प्लेट दिलेली आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं जर आपल्या इंजिनसाठी बघायला गेलं तर इंजिन जे आहे ते जॅपनीज टेक्नॉलॉजी मध्ये डिझाईन केलेलं आहे. कम्प्लीट जॅपनीज टेक्नॉलॉजी मध्ये डिझाईन केलेलं आहे. गिअरबॉक्स क्राऊन पिनियन मध्ये आहे. इंजिनला आपण एका वर्षाची गॅरंटी दिलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी असू द्या, त्या शेतकऱ्याने जर हे मशीन परचेस केलं, मशीन मशीन सोबत कंपनीचा एक्झिक्युटिव्ह हा शेतकऱ्याच्या घरी जातो. घरी जाऊन त्याला मशीन, हे जे मशीन आहे ते बॉक्स पॅक मध्ये येतात. मशीन तुम्हाला जोडून दाखवतो, जोडून तुम्हाला शेतात चालवून दाखवतो आणि तुम्हाला एक मशीनची परिपूर्ण माहिती देतो. ह्याचा फायदा मित्रांनो तुम्हाला असा होतो की मशीन तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला शेतात चालवलं की काय असतं, छोट्या मोठ्या ऍडजस्टमेंट असतात. जसं की आता सपोज तुमची कापूस असेल, कपास असेल, कपासमध्ये काय होतं अडीच फूट असते, काय काहींची तीन असते, साडेतीन असते. तर त्याला जो रोटरची जी आपली ही जी रोटरची अटॅचमेंट आहे ही ऍडजस्टेबल आहे. मग तुम्हाला कुठली अटॅचमेंट किती ह्याच्यावर ऍडजस्ट केली पाहिजे, रेझर असेल, रेझर आपण कसा ऍडजस्ट करू शकतो. किंवा मित्रांनो आता हा डीप टिलिंग आहे, हा डीप टिलिंग रोटर आहे का नाही, काही शेतकऱ्यांना त्याची गरज असते, काही शेतकऱ्यांना नसते. तर तुमची जमीन बघून एक आपण सजेशन देतो की सर हा रोटर तुम्ही घेऊ शकता. किंवा अशा बऱ्या अशा प्रकारचे आपल्याकडे पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट आहे, ह्या अटॅचमेंट तुम्ही एक यूज करू शकता किंवा त्याबद्दल आपण तुम्हाला प्रॉपर माहिती देऊ शकतो. मित्रांनो, हे मशीन आहे, हे महाराष्ट्रात टॉप सेलिंग मशीन आहे आणि अख्ख्या भारतात अशी कोणतीच कंपनी नाहीये की ते मशीन सेल केल्यानंतर शेतात जाऊन डायरेक्ट डेमो दाखवते शेतकऱ्याला. आम्ही पहिल्यांदा युट्यूबवरून तुम्ही मशीन जरी घेतलं असेल तरी मशीन सोबत तुम्हाला कंपनीचा एक्झिक्युटिव्ह पाठवून तुम्हाला हा डेमो हा शंभर टक्के दिला जातो.
शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनिरचा छोटा पावर विडर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मग विचार कसला करताय? व्हिडिओमध्ये आत्ता दिसत असलेला मोबाईल नंबरवर फोन करून आत्ताच आपला ॲग्रीनिर पावर विडर पाच हजार रुपये भरून बुकिंग करा.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.